सेवापूर्ती म्हणजे नवीन आयुष्याची सुरुवात असून या आयुष्यात संसारात न रमता सामाजिक काम करून आयुष्याचा आनंद घ्यावा. आपल्या अनुभवाचा फायदा इतरांचे आयुष्य सुख करण्यासाठी करावे, असे प्रतिपादन डॉक्टर सुधीर थुंबे यांनी केले. संगमनेर तालुक्यातील कनोली येथील माननीय श्री भाऊसाहेब संतुजी थोरात माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय या विद्यालयाचे नाईक पदावर कार्यरत असलेले नाना बाबुराव कांबळे यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार डॉक्टर सुधीरजी थुंबे हे होते. या प्रसंगी अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक गणपतराव सांगळे, सहकार महर्षी माननीय भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक मीनानाथ वरपे, काँग्रेस सेवा दल अध्यक्ष सुरेश धावरे सर, अहमदनगर जिल्हा खरेदी विक्री संघाचे संचालक सीताराम वरपे, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शिवाजी वरपे, आमदार पोलीस पाटील साहेब वरपे, सरपंच भाऊसाहेब पवार, ग्रामपंचायत सदस्य बंडू वरपे, अमृतवाहिनी बँकेचे संचालक शिवाजी जगताप, संजय गांधी निराधार योजनेचे सदस्य गौतम जगताप, रामदास सोनवणे सर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. क्लस्टर कांबळे यांनी विद्यालयात स्थापनेपासून आपली सेवा सुरू केली. नाना कांबळे यांनी आपली सेवा करत असताना सतत विद्यालयाचे हित जोपासले. कांबळे यांनी 40 वर्ष सेवा केली. या सेवेमध्ये 25 वर्ष त्यांची सेवा थोरात विद्यालय कनोली येथे झाली. आपल्या सेवेत ते अत्यंत प्रामाणिक होते. नाना कांबळे यांनी सत्काराला उत्तर देताना म्हणाले की सर्व शिक्षकांनी मला सहकार्य केल्याने मी चांगले काम करू शकलो. लहानपणीचे माझे शिक्षण याच गावात झाले. त्याच गावात विद्यार्थ्यांची सेवा करण्याची संधी मिळाली, तीही सलग 25 वर्षे. याबद्दल मी खूप नशीबवान समजतो. ज्या गावात शिक्षण झाले त्याच गावात त्याच विद्यालयात शिपाई म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि शेवटी नाईक पदावर सेवानिवृत्त होत आहे. माझे आई वडील व भाऊ यांच्या आशीर्वादाने चांगले दिवस आले. माझा सन्मान सत्कार झाल्याने समाधान होत असून पुढील काळात अजून चांगलं काम करेल. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत भाऊ सुरेश बाबुराव कांबळे, मेवणे भाऊसाहेब अनाजी वाकचौरे, मेहुण दिलीप दिनकर खामकर, मेहुणे भाऊसाहेब पुंजा इल्ले, जावई राजू सोपान साळुंके, जावई कुलस्कोडाजी वेताळ, जावई महेश प्रभू गांगुर्डे, मुलगा सतीश नाना कांबळे यांनी केले. यावेळी पाहुणे, आप्तेष्ट, ग्रामस्थ, सहकारी, मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य वरपे के. एम. सर यांनी केले. कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचालन थोरात सर यांनी केले व कार्यक्रमाचे आभार प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक एस.
नाना बाबुराव कांबळे यांना मनापासून शुभेच्छा देतो.
वरपे सर यांनी मानले.
त्याचं सेवानिवृत्त होत आहे. आयुष्यभर खूप काम त्यांनी खऱ्या अर्थाने संस्थेचं केलं.
सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक समाज संस्था ही आदरणीय भाऊसाहेब थोरात दादांनी बहुजनांच्या शिक्षणासाठी केली. बहुजन वंचित की जे पिढ्यानपिढ्या शिक्षणापासून वंचित होते, त्यांच्या मुलांना त्यांच्या मुलींना उत्तम दर्जेदार शिक्षण मिळावं या हेतूने संस्थेची निर्मिती त्यावेळेस करण्यात आली. आणि म्हणून ही संस्था म्हणजे केवळ एक शैक्षणिक संस्था नाही मित्रांनो, ही समाज बदलला पाहिजे, विशेषतः बहुजन समाज बदलला पाहिजे, त्याचे मुलं मुली उत्तम शिकले पाहिजे आणि त्यांचं जीवन बदललं पाहिजे, त्यासाठी ही संस्था निर्माण केली. आणि त्यामुळे मी नेहमी म्हणतो की ही सह्याद्री शिक्षण संस्था ही खऱ्या अर्थाने एक परिवर्तनाची चळवळ आहे. आणि इथे काम करणारे आम्ही सर्व त्या चळवळीचे कार्यकर्ते आहोत. कोण अध्यक्ष आहे, कोण सेक्रेटरी आहे, कोण मुख्याध्यापक आहे, कोण शिक्षक आहे किंवा कोण अगदी शिपाई, नाईक, कुठल्याही पदावर काम करतात. सगळ्या जणांचा एकच मुद्दा आहे, तो कोणी विसरता कामा नये, तो म्हणजे या चळवळीचे आपण कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून नाना बाबुराव कांबळे यांचा सन्मान करायचं ठरलं. सीताराम पाटील सर्व माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की इतकं उत्तम काम त्यांनी केलं आहे संस्थेच्या सर्व वाटचालीमध्ये, तेव्हा त्यांचं योगदान खूप चांगलं काम त्यांनी केलं. तर मित्रांनो, आपण जे काम करतो ते मनापासून करणं, जीव लावून करणं हे खऱ्या अर्थाने महत्वाचं असतं. आणि असं शेवट नाना बाबुराव कांबळे यांनी केलेलं आहे. मी आधी बोलत नाही, परंतु मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आपण सुद्धा ग्रामस्थांची शाळा कशी चांगली होती, शेवटी इथनं तुमचं जीवन बदलणार आहे, तुमचं जीवन बाकी कशाने बदलणार नाही. या शाळेमध्ये जितकी तुम्ही चांगली उत्तम शाळा कराल, तितकं उत्तम दर्जेदार मुलं, उत्तम दर्जेदार व्यवस्था कराल, शिक्षक तितके जीव लावून काम करतील, जीव ओतून काम करतील, तेवढं या शाळेचा दर्जा उंचावणार. आणि दर्जा उंचावण्याचा समोर बसलेली जी मुलं आहेत, मुली आहेत, ते उत्तम शिकतील, मोठे अधिकारी होतील, मोठे डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, परदेशात जातील, जगात जातील, ते त्यांचं आयुष्य बदलतील. त्याचबरोबर
अत्यंत चांगला असा आमच्या गावातील हा परिवार आणि या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना या नानाचं फार मोठं योगदान आहे, हे मात्र आम्हाला कोणाला विसरता येणार नाही. की ज्या ज्यावेळेस आम्हाला कोणत्याही कामाची अडचण येते, ज्या ज्यावेळेस आम्हाला कार्यालयीन काम असतं, ऑफिशियल काम असतं, त्या त्यावेळेस आम्हाला मी असेल, शेटे सर असतील, माझे तर काही सहकारी असतील, फक्त नानाला सांगायचं की नाना या या सालात आपल्याला या या सालचं रेकॉर्ड आपल्याला पाहिजे. फक्त 5च मिनिटामध्ये रेकॉर्ड ते माझ्यासमोर हजर असायचं. इतका तंतोतंत अभ्यास नानाचा ऑफिशियल रेकॉर्ड बाबतीत होता, एखादा दाखला आम्हाला द्यायचा असेल, फक्त नानाला साल सांगायचं आणि साल सांगितल्या सांगितल्या 5 मिनिटाच्या आतच तो दाखला आमच्या पुढे हजर असायचा. आणि अशा प्रकारे आम्हाला या नानाचं कार्यालयीन काम करत असताना अत्यंत मोलाचं सहकार्य होतं. कोणते काम असेल, शाळेचं असेल, शाळेच्या बाहेरचं असेल, आमचे सर्वत्र कर्मचारी आमच्या शालेय कामकाज करताना अत्यंत जीव ओतून काम करतात. त्यामध्ये नाना आज 31/8/2024 या रोजी नाना सेवानिवृत्त होत आहे. खरोखर नानाच्या कार्याचा गौरव जर आपण किती जरी केला तर तो कमीच पडणार आहे. इतकं महान कार्य नानाने या विद्यालयामध्ये केलेलं आहे. नानाला पुढील भावी काळासाठी नानाला मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि नानाला या ठिकाणी एक इच्छा नानाकडे व्यक्त करतो की ज्या ज्या वेळेस आम्हाला तुमची गरज भासेल, विद्यालयाला ज्या ज्या गरज भासेल त्या त्यावेळेस आपण आम्हाला सहकार्य करावं ही अपेक्षा नानाकडे व्यक्त करतो आणि माझ्या लांबलेल्या प्रास्ताविक संपवतो.
आज माझ्या वडिलांचा सेवापूर्ती गौरव सोहळा तुम्ही थाटामाटात साजरा करताय, हे खऱ्या अर्थाने आम्हाला खूप आनंदाचं आहे आणि आज अभिमानास्पद आहे. माझ्या वडिलांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास त्यांची सेवा आज 40 वर्ष 2.5 महिने इतकी झालेली आहे. ते या शाळेच्या स्थापनेपासून या शाळेमध्ये ते सेवा देत आलेले आहेत. त्यांची आज सेवानिवृत्ती होत आहे आणि त्यांनी दिलेल्या सेवेची पोचपावती म्हणजे आपल्या शाळेने हा घडवून आणलेला कार्यक्रम. मी माझे वडिलांचे कर्तृत्व, बंधुत्व, मित्रत्व, नेतृत्व या सर्व गोष्टी अगदी जवळून पाहिलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत. ते घरातील थोरले आहेत. आम्हाला एक चुलते, दोन आत्या, त्यांचं देखील अतिशय एकमेकांवरती प्रेम आहे आणि याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. त्याचबरोबर आम्ही जेवढे भावंड आहोत त्या भावंडांवर देखील त्यांचा खूप जीव आहे, विश्वास आहे. त्यांचं बोलायचं झालं तर अजून ते कष्टाला दैवत मानतात. त्यांच्यामध्ये असणारा जो प्रामाणिकपणा आहे तो आम्ही आमच्या भावंडामध्ये रुजवण्याचा वेळोवेळी प्रयत्न करतच असतो. त्यांनी आम्हा भावंडांना खूप शिकवलेलं आहे. त्यांनी त्यांच्या कौटुंबिक जीवनात कष्टाला खूप महत्त्व दिलेलं आहे. आज त्यांच्यामुळे मी खऱ्या अर्थाने या मंचावर तुमच्या समोरच नव्हे तर त्यांच्या समोर बोलण्याचे धाडस करत आहे.
आम्हा भावंडांवर त्यांनी खूप चांगले संस्कार दिले आहेत. आम्ही भावंड ते संस्कार आमच्या जीवनामध्ये उतरवण्याचा नेहमी प्रयत्न करत आहोत. ते गावातील विविध सामाजिक कार्यात ते मोठ्या आनंदाने सहभाग घेतात. त्यांना सामाजिक कार्याची देखील खूप आवड आहे. हे सर्व कार्य करत असताना त्यांना निरोगी आयुष्य मिळाले, तसेच यापुढे त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य मिळावे असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमच्या सर्व कुटुंबांच्या नातलगांच्या वतीने त्यांना सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाचे निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
नाना माझ्या सुनेला घेऊन पुढे फिरलेले नाही, तुम्ही लक्षात ठेवायचं. आलं लक्षात? आता पुढे फिरलेले नाही, शाळेमध्ये काम केलेलं आहे, गावामध्ये काम केलेलं आहे, गावाला वेळ दिलेला आहे, शाळेला वेळ दिलेला आहे. आता जरा थोडस कमीत कमी महाराष्ट्र भ्रमण तरी करा. तिला फिरवणार ना, तिने तुमच्यासाठी कुटुंबासाठी खूप केलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही शाळेमध्ये असता त्यावेळेस 4 पोर मुलं सांभाळणं आणि त्यांचं पालन पोषण करणं एवढी सोपी गोष्ट नाही. हे सकाळी उठले, चहा प्याला, नाश्ता केला, जेवण केलं तर गावामध्ये आणि गावातून शाळेमध्ये.
तर परत मला संस्थेने विचारलं, तुमची इच्छा, म्हणलं मला आता थोडं गावातून थोडं बाजूला द्या. मग मला त्याने आंबोऱ्याला मी 4-5 वर्ष काम केलं. तिथून पानुऱ्याला 2 वर्ष काम केलं. त्यानंतर परत अण्णांनी मला तुला कळंबीला यावं लागेल, परत कळंबीला आणलं. आणि त्यानंतर मला प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून बढती मिळाली आणि मला वडगाव पान विद्यालयामध्ये जावं लागलं. तिथे मी 6 वर्ष नोकरी केली. पण शासनाच्या आदेशानुसार शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आदेश मिळत नव्हता. हे ज्या पद्धत दिली संस्थेने त्याला शासन मान्यता देत नव्हतं. तेव्हा आम्ही 10-12 जण होतो या संस्थेमध्ये. आणि मग मी अण्णांना सांगितलं, अण्णा अशा परिस्थिती मी 6 वर्ष काढले. अण्णा म्हणजे काय थांबतो, आपल्या आपल्या गावात निघून ये म्हणे. अण्णांसंग माझं बोलणं का कशाला थांबतो म्हणे, आपल्या गावात निघून. आणि परत मग माझी बदली कडोलीला झाली. आजपर्यंत तुम्ही सेवा केली, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने केली, त्यासाठी माझे सहकारी महत्वाचे. या प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक वरपे सर, संजय वरपे सर, कारण 2 वरपे सर आहे मुख्याध्यापक संजय वरपे सर. त्यानंतर त्या सुद्धा 2 मॅडम आहेत तांबे. त्यानंतर आपल्या माध्यमिक विद्यालय वरपे Varpe sir, Kailas Varpe sir मुख्याध्यापक, Wable sir, Subhash Varpe sir, Phapale sir, Shrimati Kamble madam, Dighe sir, Thorat sir, Gaware sir, Balpane sir, Kharat sir, Shrimati Dighe madam, Shrimati Phapale madam, माझे सहकारी Shete sir, Navale sir, Jagtap Thomas Varpe, Namdev Varpe, Babasaheb Varpe हे अत्यंत माझ्या जवळचे सहकारी. त्यानंतर Junior college, Devkar madam, Shrimati Hasi madam, Shrimati Gujal madam, Hinge sir, Pawse sir, Sathe sir, Kadam sir, Shri Kale sir यांचं मला मोलाचं सहकार्य मिळालं. असं वाटतं आज काही बरेच दिवस थांबावा, पण नियमानुसार नाही थांबता येत. मी अशीच शाळेची सेवा करीत राहणार आहे. जरी रिटायर झालो, अण्णाला शब्द देतो, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी शाळेत लक्ष देणार. अण्णा कुठल्या परिस्थितीत मी बाकीचं मला गावाचं राजकारणाचं घेणंच नाही. जोपर्यंत अण्णा आम्ही गावातली मंडळी आहे तोपर्यंत शाळेच्या बाबतीत लक्ष देणार. तेवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
तो आज अतिशय हा देखना सोहळा म्हणावा लागेल. नानांनी जी सेवा केली त्या सेवेचा आज खऱ्या अर्थानं आपण सर्वांनी भरभरून कौतुक केलेलं आहे. आता या ठिकाणी मी नाना आपल्याला एकच सांगू इच्छितो, प्रत्येक सेवापूर्तीच्या कार्यक्रमामध्ये या ओळी सादर केल्या जातात, त्याही या ठिकाणी आपणासाठी या ठिकाणी मी सादर करत आहे. कितीही सुखद असले तरी कुठेतरी संपणारी वाट असते आणि त्या संपणाऱ्या वाटेबरोबरच सुरू होणारी नवी पहाट असते. नाना, आपल्या या सुखद वाट आज जरी संपलेली असली तरी आज आपल्या पुढील आयुष्यामध्ये ही नवीन पहाट आज सुरू झालेली आहे. आपण या ठिकाणी या विद्यालयामध्ये काम करत असताना सतत जो सकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवून काम केलं त्याबद्दल आम्ही खरोखर आपले आभारी आहोत.
सुरुवातीला या ठिकाणी शिपाई पदावर काम केलं, आता शेवट या ठिकाणी नाईक पदावर काम केलं, अनेक ठिकाणी बदली होऊन पुन्हा कॉलनीमध्ये आले. हा इतिहास आपण सर्वांनी ऐकलेला आहे. आणि खरोखर या ठिकाणी आम्हाला व्यक्तिगत मला आणि सर्व आमच्या गावकऱ्यांना अभिमान आहे. आपल्या युनिटमध्ये काम करत असताना ते सर्व शिपाई असेल, नाना असेल, बाबासाहेब असेल, थॉमस असेल, नामदेव असेल आणि सर्व शिक्षक जे जे काही या युनिटमध्ये काम करतात, अतिशय या ठिकाणी आपलं स्वतःचं युनिट, आपलं स्वतःचं घर, आपली स्वतःची एक जबाबदारी अतिशय कर्तव्यनिष्ठेने पार पाडताना आम्हाला दिसतात. याचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. का कुणा ठाऊक या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की या ठिकाणीच आम्ही सेवानिवृत्त व्हावं. अगदी एखाद्या शिक्षकांना आता समोर आशा मॅडम बसले आहे, त्यांना जवळची बदली होत त्यांची होती, नाही त्यांनी बदली करून दिली मला. मला लांब येते यावं लागतंय, मी येईल, परंतु मला इथंच काम करायचंय. म्हणजे हे जे काही त्यांचे सकारात्मक दृष्टिकोन सगळ्या शिक्षकांचा, शिक्षकांचा कर्मचाऱ्याचा, हा एक आमच्या दृष्टीनं अतिशय अभिमानाचा भाग आहे. या ठिकाणी नाना खरोखर या ठिकाणी मी स्थानिक स्कूल कमिटीच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व विद्यालय आपल्या विद्यालयाच्या शिक्षकांच्या वतीनं, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं, प्राथमिक विद्या मंदिरच्या वतीनं, त्यांच्या सर्व शिक्षक सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी नाना आपली पुढील वाटचाल अजून आनंददायी हो. आणि नानांच्या बाबतीमध्ये खरोखर नानांनी या ठिकाणी त्याच्या मनोगतामध्ये सांगितलं, ज्या ज्या वेळेस काही अडचण येईल त्या त्यावेळेस मी या ठिकाणी शाळेसाठी उभा राहील, शाळेसाठी मदत करीन. नाना हे खरोखर आपल्या जीवनामधलं हे सत्य आहे. कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, नानांनी कधी रजा घेतली नाही. प्रत्येकाच्या सर्व्हिस करणाऱ्याला काही रजा असते, पगारी रजा असते. नानाची पुष्कळ रजा शिल्लक राहिली. मला घरी करमत नाही, मला शाळेतच काम करावं वाटतं. म्हणजे अशा पद्धतीचा हा सकारात्मक दृष्टिकोन नानाचा आम्ही पाहिला, जवळून पाहिला. आणि खरोखर पुढे देखील तो शाळेसाठी जे जे काही काम असेल ते करण्यासाठी त्याची नेहमी तयारी असेल. नाना, आपल्याला पुढील वाटचालीसाठी मी या सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो आपल्याला.